Prakash आंबेडकरांनी बच्चू कडूंना सडेतोड उत्तर दिलंय. कळत नसेल तर आरक्षणाबाबत बोलू नये असं प्रत्युत्तर आंबेडकरांनी दिलंय. मराठा कुणबी काय लुटारू दरोडेखोर आहेत का असा सवाल बच्चू कडूंनी केला होता आणि त्याला आता आंबेडकरांनी उत्तर दिलंय. तर आंबेडकर आणि कडू यांच्यामध्ये हा आता वाद प्रतिवाद रंगलेला आहे. बच्चू कडूंना सडेतोड उत्तर Prakash आंबेडकरांनी दिलेलं आहे. कळत नसेल तर आरक्षणाबाबत बोलू नये असं प्रत्युत्तर आंबेडकरांनी दिलंय.
की कुणबी मराठ्यापासून सावध राहा, याचं कारण यांच्यापासून सावध राहा. ओबीसीच्या आरक्षणाला धोका आहे का? तर 100% धोका आहे, 100% धोका आहे. इलेक्शनच्या अगोदर नाही, पण इलेक्शनच्या नंतर आहे.
सावध राहा म्हणजे काय? सावध राहा म्हणजे ते काही लुटारू आहे का किंवा ते दरोडेखोर आहे का? तर हे त्यांनी पाहिलं असेल, ते सांगितलं पाहिजे त्यांनी. प्रकाशजी जेव्हा असं बोलतात तेव्हा खरं तर दुःख वाटतं आणि त्यांनी असं बोलावं याच्यासाठी तर मला वाटतंय काही शब्द नाही आहे. ते वंशज आहे, आम्ही त्यांच्या विरोधात बोलावं, ते त्यांच्या वंशज असल्यामुळं पुन्हा बाबासाहेबांचा अपमान होईल, त्याच्यानं आम्ही थोडं सांभाळून आहोत.
जर कळत नसेल तर माझ्या अंदाजाने बोलू नये एवढंच फक्त मी सांगेन. जेव्हा मी काय बोलत असतो ते पहिल्यांदा समजून घेऊन जर बोलले तर मला वाटतं त्याला उत्तर देणं उचित समजतो, नाहीतर मी इग्नोर करत असतो.
Zee 24 Taas.